छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. उबाठा उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब डांगे, गिरिजाराम हालनोर, सुमित्रा हालनोर, माजी नगरसेविका छाया राऊत आणि विलास राऊत यांनी आज अधिकृतपणे शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगर येथील मध्यवर्ती कार्यालयात पार पडला. यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नवप्रवेशकर्त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी बोलताना हळनोर अण्णा शिंदे म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना सर्वसामान्यांसाठी विकासाभिमुख काम करत आहे, त्यामुळे अनेक कार्यकर्ते आमच्यासोबत जोडले जात आहेत. तर बाबासाहेब डांगे यांनी सांगितले की शिवसेनेची मूळ विचारधारा आणि लोकहिताची भूमिका पाहता आम्ही शिंदे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या पक्षप्रवेशामुळे छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकीत शिंदे गटाला बळ मिळणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.
शिवसेनेतच केला ना, एम I am मध्ये नाही गेलो, शिवसेनेतच प्रवेश केला.
गेले पंचवीस तीस वर्ष तुम्ही
त्या शिवसेनेत होतो, आता ह्या शिवसेनेत आलो. बाळासाहेब आहेत, शिवसेना अक्षर आहे, भगवा झेंडा आहे, आम्हाला तेच पाहिजे.
काय फरक जाणवला म्हणून तुम्ही प्रवेश केला? फरक काय होता म्हणून तुम्ही प्रवेश केला?
या शहराची जी मानसिकता आहे ती युतीची आहे. शिवसेना भाजप युती ही लोकांना हिंदू मतांचं विभाजन होऊ नये म्हणून पाहिजे आणि इकडे शिवसेना भाजप युती आहे त्याचा विचार करावा लागला. शेवटी विकास कामं शहराची आमच्या प्रभागाची महत्वाची आहे, त्या सगळ्याचा विचार करून हा निर्णय घ्यावा लागला.
भारतीय जनता पार्टी अनेक ठिकाणी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेते, मुंबईसारख्या ठिकाणी असेल, जर इथं अशी वेळ पडली स्वबळावर लढण्याची तर तुमची शिवसेना सक्षम आहे स्वबळावर लढण्यास?
हो, प्रश्नच येत नाही. याच्या अगोदरही शिवसेना स्वबळावर लढलेली आहे.
चंद्रकांत खैरे म्हणतात की जे सोडून गेले ते गद्दार आहेत. कसं बघता या प्रतिक्रियेकडे?
आमचे नेते आहेत ते, मी त्यांना काय प्रतिक्रिया देणार, ते नेते आहेत.
परंतु आज ज्या पक्षाला सोडून आपण चालला त्या पक्षाने आपल्याला महापौर उपमहापौर पद दिलेलं आहे, मोठे केलेलं आहे, तर आपण कसं बघताय?
हो, पक्षाने मोड केलेलेच आहे. आम्ही कुठं, मी उलट माझा राजीनामा पत्र जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये मी सगळ्यांचे ऋण व्यक्त केलेले आहेत.